तर मंडळी, चैत्र महिन्यामध्ये चैत्र गौरीचे पूजन हे केले जाते. अन्नपूर्णा देवीला झोपाळ्यात बसवून संपूर्ण महिनाभर म्हणजेच वैशाख शुक्ल तृतीयेपर्यंत म्हणजेच आपल्या अक्षय तृतीयेपर्यंत गौरीची स्थापना करून पूजा करतात. चैत्र महिन्यामध्ये गौरी आपल्या माहेरी येते अशी कल्पना आहे. तर या दरम्यान आपल्या गौरीचे स्वागत कसे करावे आणि तो कसा साजरा करावा हे आपण जाणून घेऊयात. तर गौर म्हणजे देवी पार्वतीची पूजा या महिन्यामध्ये केली जाते. स्त्रिया आपापल्या घरी हा सोहळा साजरा करतात. एका छोट्याशा पाळण्यामध्ये गौर म्हणजेच आपल्या अन्नपूर्णा देवीला स्थापित केले जाते. महिन्याभरातील कुठल्याही एका दिवशी सुवासिनींना जेवायला बोलवले जाते. संध्याकाळी हळदी कुंकवाचा थाट करतात आणि या दिवशी गौरीच्या अवतीभोवती छान अशी सजावट केली जाते. कोकणामध्ये तर काही घरी सुवासिनी आणि कुमारिकेंचे पाय धुवून त्यांच्या पायावर चंदनाचा लेप लावला जातो. त्यांना भिजवलेले हरभरे आणि फळांनी त्यांची ओटी भरली जाते. कैरीचे पन्हे, कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ सुद्धा खायला देतात आणि गौरीचे माहेर गाणे गायले जाते. महाराष्ट्रामध्ये काही ठिकाणी गौरीचे हळदी कुंकू करताना गौरी पुढे सुंदर अशी फळांची आरास सुद्धा मांडली जाते. तर काही जण दिवाळीमध्ये आपण जसा फराळ बनवतो तसा सुद्धा फराळ बनवून देवीसमोर त्याची आरास मांडतात. तर या महिन्यामध्ये गौर आपल्या माहेरी येते अशी आख्यायिका आहे. याशिवाय काही ठिकाणी बत्तासे, कलिंगड, काकडी, कैरीचे पन्हे, कैरी घालून वाटलेली हरभऱ्याची डाळ, भिजवलेले हरभरे असा नैवेद्य देवीला अर्पण केला जातो. घराच्या अंगणामध्ये सुंदर अशी चैत्रांगणाची रांगोळी काढली जाते. चैत्र महिन्यात साजरा केला जाणारा हा एक धार्मिक असा पारंपरिक सोहळा आहे. कौमार्य अवस्थेत माहेरी आलेली गौरी ही अक्षय तृतीयेला यौवन अवस्थेमध्ये सासरी जाते अशी समजूत आहे. त्यामुळे एका प्रकारे हे सृष्टीच्या बदलत्या स्वरूपाचे प्रतीक मानले जाते, कारण यानंतर सृष्टीला बहर येण्यास ही सुरुवात होते. चैत्रगौर म्हणजेच आपली अन्नपूर्णा देवी ही माहेरी येते, ती माहेरवाशीण असते, म्हणून तिचे कोड कौतुक करायचे, तिचे लाड करायचे आणि हे सर्व कौतुक होत असताना अखेर अक्षय तृतीयेला गौर पुन्हा सासरी जायला निघते. तेव्हा मात्र तिला खीर, कानोला, दही भात, आंब्याचा रस असा नैवेद्य दाखवला जातो. तर मंडळी, चैत्रगौर करण्याच्या प्रथेमागे शंकर पार्वती यांच्या संदर्भात एक दंतकथा प्रचलित असून शंकरांना पाहुणचारासाठी पार्वतीच्या घरी या काळामध्ये ठेवून घेतल्याचे मानले जाते.
खरे तर पार्वती या माहेरवाशिणीचं कौतुक करण्यासाठी हा सोहळा असतो. जुन्या काळी विवाहित मुली या काळामध्ये माहेरवासासाठी माहेरी येत असत. देवघरामधील मातीची, पितळी, लाकडी आणि सोन्याची पूर्वापार जशी चालत आली असेल त्याप्रमाणे ती चैत्रगौर कोणत्या तरी छोट्याशा जागेत किंवा देवघरामध्ये चैत्र शुद्ध तृतीयेस विराजमान करून चैत्रगौरीची स्थापना करतात. तर काही ठिकाणी पाना फुलांनी सजावट करून शृंगारलेल्या झोपाळ्यावर गौरीला बसवतात. भोवती फराळाचे पदार्थ आणि इतर सजावटीचे सामान वापरून आरास केली जाते. तर काही भागामध्ये अन्नपूर्णाची पूजा केली जाते. गौरीच्या पुढे आरास करण्याची प्रथा देखील दिसते. यातही कलात्मकतेचं प्रदर्शन असते. कुठे पायऱ्या पायऱ्या करून गौरीची सजावट केलेली असते तर कुठे गौरीसाठी खास मखर सजवलेले असते. पायऱ्यांवर सुशोभित चादर आणि तिन्ही बाजूनी भरजरी साड्यांचे पडदे असे सुद्धा काही जण सुशोभीकरण करतात. सर्वात वरच्या पायरीवरती गौर ठेवली जाते आणि तिच्या समोर घरामधील खेळणी, गौरीपुढे कलिंगड, टरबूज यांच्या अर्ध्या फळांची कापून केलेली फळे, फराळाच्या विविध पदार्थांची ताटं सुद्धा सजवून ठेवली जातात. आपल्या सोयीप्रमाणे महिन्यातील एक दिवशी सवाष्ण सुद्धा जेवू घालण्याची काही ठिकाणी प्रथा असते. तसेच काही ठिकाणी महिनाभरात कोणत्याही एका दिवशी इतर स्त्रियांना बोलवून हळदी कुंकाला सुद्धा बोलवले जाते. या हळदी कुंकामध्ये तुम्ही कैरीचे पन्हे, कैरी घालून वाटलेली डाळ, करंजी अशा पद्धतीचा फराळ हा स्त्रियांना देऊ शकता. या निमित्ताने महिनाभर घराच्या अंगणात चैत्रांगण सुद्धा काढले जाते. चैत्रांगणामध्ये चैत्रगौरीचा पाळणा, गणपती, समई, नाभिकमळ, कासव, शंख, सूर्य, चंद्र, गोपद्म, सर्प, त्रिशूळ, स्वस्ती, कमळ, गदा इत्यादी धार्मिक तसेच नैसर्गिक आकृत्या काढल्या जातात. यामध्ये प्रत्येक महिन्यात साजऱ्या होणाऱ्या विविध सण आणि व्रतांचे अंकन ह्या रांगोळीच्या माध्यमातून केले जाते. मध्यभागी झोपाळ्यामध्ये बसलेल्या देवीचे चित्र तसेच राधाकृष्ण, तुळशी अशी सुद्धा चित्रे काढली जातात. बेल, तुळस, दुर्वा, ब्रह्मा, विष्णू, महेश, सरस्वती, लक्ष्मी आणि पार्वती या देवता चैत्रांगणामध्ये असाव्यात असा संकेत आहे. गौरी पुढे एक बाळ सुद्धा ठेवलेले असते. गौरी पुढे ह्या काळामध्ये विविध प्रकारच्या रांगोळ्या ह्या काढल्या जातात. या रांगोळ्यांना चैत्रांगण असेच म्हणतात. या दिवसांमध्ये येणाऱ्या मंगळवार आणि शुक्रवार या दिवसांना चैत्रगौर ही विसर्जित करण्याची सुद्धा काही ठिकाणी पद्धत आहे. तर काही ठिकाणी वैशाख शुद्ध तृतीयेस म्हणजेच अक्षय तृतीयेला हिचे विसर्जन करण्याची प्रथा आहे.
चैत्रगौर ही सर्व घरांमध्ये साजरी केली जात नाही. काही लोक चैत्रगौरी बसवतात, परंतु स्त्री शक्तीचं प्रतीक असणारा चैत्रगौर एक प्रकारे स्त्रियांच्या मनाला आनंद देणारा असा वसंत उत्सव आहे असे म्हणायला हरकत नाही. तर मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली हे कमेंट्समध्ये मला नक्की कळवा. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि तुम्ही जर नवीन असाल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. पुढल्या भागात भेटूया एका नवीन विषयासह. तोपर्यंत लोभ असावा. धन्यवाद.